नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. यंदा देशातलं तुरीचं उत्पादन कमी झालंय. सध्या बाजारातली आवक देखील कमी आहे, तरी देखील तुरीचे भाव हमीभावापेक्षा कमीच आहेत. सध्या बाजारात तुरीला 6,900 ते 7,300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तर यंदा सरकारनं तुरीसाठी 7,550 रुपये हमीभाव जाहीर केला आहे. मग यंदा तुरीचं उत्पादन कमी आहे, बाजारातली आवक देखील कमी आहे, असं असताना देखील मे महिन्यात तुरीच्या भावात तेजी का आली नाही? तसंच या पुढच्या काळात म्हणजे उरलेल्या मे महिन्यामध्ये आणि त्या पुढच्या टप्प्यात तुरीच्या भावामध्ये नेमकी तेजी येईल का, दराची स्थिती काय राहू शकते, याचाच आढावा आता आपण व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता यंदा देशातलं उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा काहीसं वाढलं, परंतु उत्पादनात फार मोठी वाढ नाही. सरकारच्या अंदाजानुसार गेल्या वर्षी देशामध्ये 34 लाख टन तुरीचं उत्पादन झालं होतं, ते यंदा 35 लाख टनांपर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. तर दुसरीकडं बाजारामध्ये तुरीची आवक गेल्या 1.5 महिन्यांपासून कमी कमी होत गेलेली आहे. आता मार्च महिन्यात आणि एप्रिल महिन्यात तुरीची आवक मोठ्या प्रमाणात होती, परंतु एप्रिल महिन्यात बाजारातील आवक ही काहीशी कमी होत गेली आहे. तुरीचा भाव मधल्या टप्प्यात म्हणजे एप्रिलमध्ये काही दिवस आपल्याला हमीभावाच्या आसपास पोहोचताना दिसले. तुरीचे भाव अनेक बाजारांमध्ये आपल्याला 7,200 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान दिसून आले होते. त्यामुळं तुरीचा भाव हमीभावाचा टप्पा पार करेल याची दाट शक्यता व्यक्त केली जात होती. परंतु तुरीच्या भावावरती दबाव आला तो आयातीचा, कारण तुरीचे आयात मुक्त असल्यामुळं तुरीचे आयात ही मोठ्या प्रमाणात झाली होती. 2024-25च्या आर्थिक वर्षात म्हणजेच एप्रिल 2024 ते मार्च 2025 या कालावधीमध्ये देशात तब्बल 11 लाख टन तुरीची आयात झाली. ही आयात विक्रमी ठरली. आता आयात मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळं देशात पुरवठा वाढणार आहे, म्हणजे वाढलेला आहे. या पुढच्या काळात देखील तुरीची आयात ही शुल्कमुक्त कायम ठेवण्यात आली आहे. म्हणजेच आणखी एक वर्ष तूर आयातीवर कोणत्याही प्रकारचं बंधन नसेल आणि आयात शुल्क देखील नसेल. त्यामुळं आफ्रिकन आणि म्यानमार देशातून तुरीची आयात ही मोठ्या प्रमाणात होतच राहणार असा अंदाज बाजारामध्ये व्यक्त केला जातोय आणि प्रामुख्यानं हाच मोठा दबाव आपल्याला दरावरती दिसून येतोय. तसंच बाजारातील आवक सध्या चांगली सुरळीत सुरू आहे, म्हणजे आवकेचा दबाव जरी कमी झाला तरी बाजारातील आवक ही सुरूच आहे, कारण हंगाम तसा पाहिला तर चालूच आहे. या दोन्ही बाजूंचा तुरीच्या दरावरती दबाव दिसून येतोय. आता गेल्या वर्षी म्हणजे 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये 11 लाख टन तुरीची आयात झाली. आता 2025-26 या वर्षामध्ये देखील याच दरम्यान आयात होऊ शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. म्हणजेच यंदाचं उत्पादन हे 35 लाख टन जर आपण गृहीत धरलं आणि आयात जरी समजा 10-11 लाख टनाची झाली तरी आपल्या देशाला जेवढी तूर लागते त्याच्या आसपास आपल्याला पुरवठा मिळू शकतो. हे सगळं गणित गृहीत धरून देशामध्ये सध्या तुरीच्या बाजारामध्ये खरेदी विक्री होताना दिसून येतोय असं व्यापारी सांगतायत. आता सध्या तुरीच्या बाजारामधली आवक कमी झाली, मात्र आवक अजूनही चालूच आहे. पुढच्या टप्प्यात म्हणजेच मे महिन्यामध्ये शेवटी शेवटी आपल्याला तुरीच्या बाजारातील आवक आणखीन कमी झालेली दिसून येईल.
परंतु आयातीचा दबाव हा कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं तुरीच्या बाजारात सध्या तरी फार मोठ्या तेजीची अपेक्षा नाही, असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. नंतरच्या टप्प्यात जसजशी बाजारातील तुरीची आवक कमी होत जाईल आणि आयातीचं चित्र स्पष्ट होत जाईल, तसं तसं आपल्याला तुरीच्या दरामध्ये सुधारणा होताना दिसून येईल, असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता केंद्र सरकारनं हमीभावानं तूर खरेदीला देखील मान्यता दिली होती. दुसरीकडे बाजारात हमीभावापेक्षा दर पुन्हा पोहोचल्यानं सरकारच्या खरेदीला चांगला प्रतिसाद मिळतोय. आता ज्या बाजारांमध्ये तुरीचा बाजारभाव हा 7,000पेक्षा कमी आहे, त्या ठिकाणी सरकारला चांगल्या प्रकारे तूर मिळते. महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश या देशांमध्ये हमीभावानं खरेदी चांगली होते. सरकारची खरेदी आतापर्यंत 4,70,000 टनांच्या दरम्यान झाल्याचं सांगितलं जातं आहे आणि सरकारची खरेदी यंदा 5.5 लाख टनांच्या दरम्यान पोहोचू शकते, असा देखील अंदाज व्यक्त केला जातोय. म्हणजेच बाजारामध्ये तुरीचे भाव म्हणजे तुरीच्या भावावरती नव्या मालाची आवक आणि आयातीचा दबाव असला तरी एकीकडं सरकारच्या खरेदीचा देखील आधार आहे. त्यामुळं आपल्याला तुरीचे भाव हे फार मोठ्या प्रमाणात तुटताना किंवा कमी होताना दिसत नाही आहेत. त्यासाठी देशातील उत्पादन हा एक मेजर फॅक्टर आहे, महत्त्वाचा घटक आहे. आता एकंदरीत आपण सरकारची खरेदी पाहिली तर सरकारला किमान 10 लाख टन तुरीचा स्टॉक करावा लागतो, परंतु सध्या सरकारकडं 4 ते 4.5 लाख टनांच्या दरम्यान तुरीचा स्टॉक असल्याचं सांगितलं जात आहे. त्यातल्या त्यात यंदाची खरेदी ही मोठ्या प्रमाणात झालेली आहे. म्हणजे सध्या सरकारकडे जो स्टॉक आहे त्या स्टॉकमध्ये यंदाच्या खरेदीची तूर आहे. आता गेल्या 2 वर्षांमध्ये तुरीचं उत्पादन देशात कमी झालं होतं, त्यामुळं भाव देखील तेजीत होते. हमीभावापेक्षा जास्त दर असल्यामुळं सरकारची खरेदी होऊ शकली नव्हती, त्यामुळं सरकारकडं स्टॉक कमी होता. यंदा खरेदी होते कारण भाव हमीभावापेक्षा कमी आहेत आणि हा स्टॉक सरकारकडं पडून आहे. आता पुढच्या काळामध्ये देखील सरकार तुरीची खरेदी कायम ठेवण्याचा अंदाज आहे. आता सरकारनं स्पष्ट केलं आहे की सरकार 90 दिवस तुरीची खरेदी करेल, तसंच खरेदीवरती 25% मर्यादा आहे आणि या मर्यादेमध्ये सरकारची खरेदी चालू राहणार आहे. आता एकंदर जर आपण बघितलं तर बाजारातील सध्याची आवक आणि वाढती आयात याचाच प्रामुख्यानं आपल्याला तुरीच्या बाजारावरती दबाव दिसून येतो आहे. जसं हा देशातल्या बाजारातली आवक आणखी कमी होईल आणि आयातीचं चित्र स्पष्ट होईल, त्यावेळी बाजारामध्ये आपल्याला तूर हमीभावाचा टप्पा पार करताना दिसून येईल, असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. थोडक्यात काय तर पुढचा 15 दिवस ते 1 महिना आपल्याला तुरीच्या बाजारामध्ये थोडेसे काहीसे चढउतार दिसू शकतात. म्हणजे या टप्प्यापेक्षा तुरीचे भाव कमी होण्याची शक्यता तर खूपच कमी आहे, परंतु दरवाढ देखील आपल्याला मर्यादित पातळीपर्यंतच दिसू शकते, असा अंदाज देखील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता हे होतं तूर बाजाराविषयी. आता एकंदरीतच सध्या तुरीच्या बाजारामध्ये जे काही सुरू आहे आणि सरकारची जी खरेदी सुरू आहे त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.